नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आज आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये आणि या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण थोडी माहिती जाणून घेऊया डाळिंबासंबंधात. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप न करता, म्हणजे आपल्याला चांगली मित्रांनो माहिती मिळून जाईल. बघा, ह्या झाडाला खूप छान सुंदर असे फळं आलेले आहेत. आणि मित्रांनो, नवीन जर असेल चॅनलवरती आपल्या तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपली डाळिंबाची बाग कशी वाटत आहे कमेंट करून सांगा आणि आपल्या मित्रमंडळींना पण व्हिडिओ शेअर करा. तर खूप छान सुंदर बाग आलेली आहे मित्रांनो आणि जवळपास एक 15-20 दिवसामध्ये आपली ही डाळिंबाची बाग फळे तोडायला येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचे फळे आहेत. तर मित्रांनो बघा, अशा डाळिंबाच्या झाडाची थोडी माहिती आपणाला मी देत आहे. तर मित्रांनो, हा आपला 1 एकरचा प्लॉट आहे आणि साधारणपणे 1 एकरमध्ये 400 झाडे बसतात. तर मित्रांनो बघा, मागच्या वर्षीचं आपलं इन्कम 1 एकरामध्ये मित्रांनो आपल्याला जवळपास 10 ते 12 लाखाचं इन्कम मिळालं होतं. तर साधारणपणे एकरामध्ये 400 झाडे बसतात आणि एका झाडाला जवळपास 1, 2, 1.5 कॅरेट असा माल निघतो. तर सरासरी एका झाडाला एक जरी कॅरेट निघलं तर 400 झाडांचे 400 कॅरेट माल मित्रांनो निघतो. आणि जवळपास आपल्याला गेल्या वर्षी एका कॅरेटला 3000 रुपये भाव भेटला मित्रांनो. तर अशा पद्धतीनं ह्या 400 झाडांचं मित्रांनो जवळपास 10-12 लाखाचं इन्कम 1 एकरामध्ये मिळालेलं आहे. तर मित्रांनो, डाळिंबाची बाग हे खूप कष्टाचं पीक आहे, मेहनतीचं पीक आहे आणि खूप खर्चाचं पीक आहे. याच्यामध्ये मित्रांनो 2 दिवसा 3 दिवसा फवारणी घ्यावी लागते. फळांची चांगली क्वालिटी, कलर टिकून राहावा यावा यासाठी फवारा असतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, उन्हापासून संरक्षण म्हणून आपण वरून मंडप केलेला आहे.
ह्या मंडपामुळे सुद्धा खूप फायदा होतो. फळांना जे ऊन लागतं आणि ऊन लागल्याच्या नंतर काय होतं, फळाला स्पॉट वगैरे येतात आणि मग फळ बदल्यात म्हणजे 2 नंबर मालामध्ये जातं, काही वेळेस बदला पण होतो. तर मित्रांनो हा कागदामुळे बराचसा फायदा झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, फवारे वेळच्या वेळेवरती घ्यावे लागतात आणि वेळच्या वेळेवरती खतं सोडावी लागतात. वेळच्या वेळेवरती मित्रांनो काटा छाटणी करावी लागते. खूप याच्यामध्ये छोटे मोठे कामं असतात, ती कामं करावी लागतात. सुरुवातीला याच्यामध्ये बाग धरायच्या वेळेस जास्त फवारे दाट असतात, दिसाडा म्हटलं तरी फवारा असतो. आणि आता याच्यामध्ये फक्त खत फुगवणीसाठी ड्रीपद्वारे खत दिलं जातं. मालाची चांगली साईज आणि फुगवण होण्यासाठी ड्रीपद्वारे खत दिलं जातं आणि वरून कीटकनाशक वगैरे असा फवारा दिला जातो. तर अशा पद्धतीचं मित्रांनो या डाळिंबाचं उत्पादन आहे. आणि मित्रांनो डाळिंबाचं एक झाड जवळपास चांगलं मार्केट जर भेटलं तर 3 ते 4 हजार रुपये एक झाडाची किंमत होते. एका झाडाचं इन्कम 3 ते 4 हजार रुपये मिळतं मित्रांनो. असे जवळपास हे आपली 400 झाडं होत आणि या 400 झाडांचं मित्रांनो गेल्या वर्षीचं उत्पन्न आपलं 12 ते लाख म्हणजे एक एकरामध्ये 12 लाख रुपये इन्कम सहज मिळालेलं आहे. आणि याही वर्षी मिळू शकतं मार्केट जर चांगलं राहिलं तर. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, आपण जर फळबागा वगैरे करत असेल तर चांगल्या क्वालिटीच्या फळबागा वगैरे करा, चांगली मेहनत करा, कष्ट करा. आणि मेहनत कष्ट जर केलं तर मित्रांनो फळ हे नक्कीच मिळतं आणि मला ते मिळालेलं आहे. तर गेल्या वर्षाचं उत्पादन आपलं एक एकरामध्ये 12 लाखाच्या आसपास गेलं होतं. बघू यावर्षी किती उत्पादन मिळतं आहे. अजून 15-20 दिवसामध्ये आपला माल चालू होणार आहे. आणि मित्रांनो हा माल काय आपण कुठं मार्केटला वगैरे पाठवत नाही, तर हा माल जाग्यावरतीच आपण विकतो. म्हणजे बाहेरचे व्यापारी वगैरे येतात आणि आपला हा माल जागेवरतीच खरेदी करतात आणि खरेदी करून इथेच पॅकिंग तयार करतात मित्रांनो. त्यांचे 9-10 मंडळी असतात शॉर्टेज वगैरे करायला, ते शॉर्टिंग करतात चांगलं फळ एकीकडं, म्हणजे साईजवार शॉर्टिंग असते. 4-5 क्वालिटीची त्यांची शॉर्टिंग चालू असते त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो.